ही वडी तुम्ही बघू शकता, अतिशय पौष्टिक आणि अजिबात साखरेचा वापर न करता नाचणीच्या वड्या कशा बनवायच्या ते मी तुम्हाला दाखवणार आहे. नेहमीचीच nachnichi bhakari किंवा लाडू खाऊन तुम्हाला कंटाळा आला असेल आणि काहीतरी गोड आणि तितकंच पौष्टिक खावंसं वाटत असेल तर अजिबात साखरेचा वापर न करता ही अशी वडी तुम्ही बनवू शकता. विशेष म्हणजे ही वडी एकदा बनवून ठेवलीत की अगदी महिनाभर टिकते. साध्या सोप्या पद्धतीने कुठेही अजिबात पाक न करता कमीत कमी तुपामध्ये आणि घरच्याच साहित्यामध्ये इतकी सुंदर वडी तुम्ही देखील सहज बनवू शकता. चला तर मग भरपूर कॅल्शियम आणि लोहयुक्त अशी नाचणीची वडी कशी बनवायची ते पाहूया.
सर्वात आधी गॅसवर एक कढई ठेवायची, त्यामध्ये सुकं खोबरं घालायचं आणि मंद आचेवर छान असं कुरकुरीत होईपर्यंत आणि रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचं. त्यानंतर कढईमध्ये मखाणे घालायचे आहेत आणि मखाणेसुद्धा मंद आचेवर कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे.
आता कढईमध्ये डाळ्या घालायच्या आणि त्यासुद्धा हलक्याशा परतून काढून घ्यायच्या. त्यानंतर काजू बदाम थोडेसे घालून ते सुद्धा हलकेसे परतून लगेचच काढून घ्यायचे.
आता कढईमध्ये साजूक तूप घालायचं आणि तूप विरघळलं की त्यामध्ये नाचणीचं पीठ घालून खमंग होईपर्यंत आणि रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचं. त्यानंतर ह्यामध्ये लगेचच खजूर घालायचा आणि खजूर मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. आता हे सर्व मिश्रण आपल्याला गार करून घ्यायचं आहे. थंड झालेले सर्व जिन्नस एका मिक्सरमध्ये घालायचे आणि त्याची बारीक पूड करून घ्यायची. आता ह्यामध्ये नाचणी आणि खजुराचं मिश्रण घालायचं आणि ते सुद्धा बारीक करून घ्यायचं. पुन्हा एकदा कढई ठेवायची, त्यामध्ये बारीक चिरलेला गूळ घालायचा, थोडंसं पाणी घालायचं आणि गूळ विरघळवून घ्यायचं. लगेचच गॅस बंद करायचा आणि आपण तयार केलेलं मिश्रण त्यामध्ये घालून व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. आता एखाद्या तूप लावलेल्या प्लेटमध्ये हे संपूर्ण मिश्रण काढायचं आणि मिश्रण थापून घ्यायचं. वडीचा आकार गरम असतानाच द्यायचा आणि वड्या पूर्णपणे थंड करून घ्यायच्या. थंड झाल्यानंतर वड्या लगेचच सर्व करू शकता. या वड्या तुम्ही महिनाभर टिकवून ठेवू शकता. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. याच रेसिपीची सविस्तर कृती, भरपूर टिप्स आणि साहित्याचं अचूक प्रमाण पाहण्यासाठी व्हिडिओच्या खाली एक छोटासा त्रिकोणी बटन आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सविस्तर रेसिपी पाहू शकता. धन्यवाद.